Mahanubhav Vichardhara या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. भगवान सर्वज्ञ श्री चक्रस्वामींना सादर दंडवत प्रणाम. आता येणाऱ्या 3 तारखेपासून नवरात्र सुरू होणार आहे. सर्वांना प्रश्न असतो का नवरात्रात आपण काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे, कसं करावं, काय पाळावं, काय नाही पाळावं, असा सर्वांना प्रश्न असते. म्हणून आपल्या सर्वांना मी सूचना करतो का आपण नवरात्रामध्ये काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे. सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी का आपण नवरात्रामध्ये 9 दिवस कुठं बाहेर गावामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये फिरू नये. कारण सगळीकडे देवी देवता बसलेले असतात, सगळीकडे नपाळत्याचं वातावरण असते, कुठं टिपऱ्या चालतात, कुठं आरती चालते, कुठं पूजा चालते. अशा नपाळत्याच्या दिवसामध्ये आपण जास्तीत जास्त घरीच राहावं, रानात राहावं, जंगलात राहावं, जिथं आपल्याला एकांत साधता येईल अशा ठिकाणी राहावं. पण कोणाला काही नोकरी असते, काही जॉब असते, त्यांना जावंच लागते, जाणं बलोत्र असते. त्यांनी काय करावं? त्यांना काही बंधन नाही आहे, त्यांनी जावं, पण घरून आपलं एक बाटलभर पाणी भरून न्यावं, आपला डबा टिफिन बनवून न्यावा आणि एक विशेष घेऊन जावं, एक गाठीसोबत घेऊन जावी. जिथे आपलं जॉब आहे तिथं आपलं विशेष करूनच पाणी प्यायचं, विशेष करूनच आपलं जेवण करायचं. अशा पद्धतीनं आपण नवरात्र पाळायचं. आणि होईल तेवढं 9 दिवसाचं आपण किराणा सामान भरून ठेवायचं. किराणा, भाजीपाला जे 9 दिवस आपल्याला लागते पुरवठा, तेवढा आपण भरून ठेवायचा आणि तो 9 दिवस वापरायचा. मग आता बाहेरचं घेऊच नाही का, बाहेरचं खाऊच नाही का, असा एखाद्याला प्रश्न पडते. एखादी बलोत्तर गोष्ट आहे, बाहेरचं बलोत्तरात आपल्याला अर्जंटच आहे आणि बाहेरचं घेतल्याशिवाय पर्यायच नाही आहे, तर मग काय करावं? किंवा एखादा बिमार पडला, एखादा आजारी पडला, मग आता नवरात्रात 9 दिवस एखाद्याला ताप आला, एखादा डेंग्यूच झाला, मच्छर चावला डेंग्यूचं, मग त्यानं घरीच मरावं काय? म्हणून त्या नवरात्राच्या 9 दिवसामध्ये एवढं वाहून जाऊ नये आपण. का डेंग्यू झाला आणि डेंग्यूचं मच्छर चावलं ना, आता मग बाहेरचा दवाखाना करू नये, औषध घेऊ नये आणि घरीच तो डेंग्यू काढायचा, हे अत्यंत चुकीचं होईल, हा अप्रयत्न होईल. या अप्रयत्नामुळे तुम्हाला मृत्यू येऊ शकते, त्याच्यामुळे तुम्हाला स्वीकारात पडणार नाही तुम्ही परमेश्वराच्या. परमेश्वरानं कुठे म्हटलेलं आहे का बा तुम्ही आजारी पडले 9 दिवसात तुम्ही काही बाहेरचा आजार, काही औषध पाणी करू नका, दवाखाना, असं कुठे देवानं कुठे म्हटलेलं आहे का?
म्हणून कोणी बिमार पडला, कोणी आजारी पडला तर त्याला अवश्य दवाखान्यात घेऊन जा, त्याला औषध पाणी करा, इंजेक्शन गोळ्या औषध द्या. नाही तर नवरात्र आहे, नवरात्र आहे, बाहेरचं खाऊ नये, बाहेरचं दवाखाना बी करू नये, बाहेरचं औषधी घेऊ नये, अशानं तर तो बिमारी रोगी आहे तो गचकून जाईल, मरून जाईल. म्हणून हे बलोत्तर आहे. अशा बलोत्तरामध्ये बाहेरचं दवा पाणी करायला हरकत नाही आहे. आली वेळ त्या आजाराला काही बाहेरचं विकत घेऊन खाऊ घालायचा प्रश्न पडला तरी खाऊही घालायला हरकत नाही आहे. त्याला बाहेरचे बिसलेरीचं पाणी आणणं पडलं तरी काही हरकत नाही आहे. का आता हा बिमारी रोगी आहे आणि मग आता याला बाहेरचं औषध ठीक आहे बा, पण पाणी कसं घ्यायचं, अन्न कसं द्यायचं, असा आपण विचार मुळीच करायचा नाही आहे. हां, असं काही कुठं सांगितलेलं नाही आहे का बिमारी पडलेला आहे आणि त्यांना घरीच बिमारी काढायची आणि त्याला दवाखान्यात न्यायचंच नाही आणि त्याला बिलकुल बंधन घालायचं, असं नाही आहे. म्हणून हे बलोत्तर आहे. नवरात्रामध्ये एखादा बिमार पडला तर त्याला दवाखाना करा, त्याला औषध पाणी करा, त्याला शीतपथ्य करा. आणि वेळ पडली तर बाहेर विकत घेऊन खायचं काम पडलं तर बाहेरचं हॉटेलमधलं किंवा एखाद्या चांगल्या शाकाहारी हॉटेलमधलं त्याला आणून त्याला जीव घाला, बिसलेरीचं पाणी पाजा, असं काही नाही आहे, काही होणार नाही त्याला, कारण बलोत्तर आहे. आणि बलोत्तरामध्ये दुर्बलम कधीही बाधते तुम्हाला, म्हणून आपण होरपळून जाऊ नये, हे मला सांगायचं आहे. नवरात्रात काय करायला पाहिजे, काय करायला पाहिजे म्हणजे आपण होईन तेवढं स्मरण करायला पाहिजे. स्मरण साधत नसेल तर सूत्रपाठाचं पारायण करायला पाहिजे, भगवद्गीतेचं पारायण करायला पाहिजे. संकष्ट वज्रपंजरू आहे, संकष्ट नाशक स्तोत्र आहे, श्री दत्तात्रय कवच आहे, असे भरपूर काही आपल्याकडे साहित्य आहेत शास्त्रामध्ये आपल्या पूर्वजांनी निर्माण करून दिलेले, ते त्याचं वाचन करा, त्याचं मनन करा, त्याचा घोक करा. जर स्मरणात मनन लागत नसेल तर, आणि होईन तेवढं स्मरणही करायचा प्रयत्न करा. 9 दिवसच नाही, 9 दिवस झाल्यावरही स्मरण आपलं सुरूच ठेवा. का 9 दिवस स्मरण करायचं असं काही नाही आहे. स्मरणाला काही बंधन नाही आहे. पायात चप्पल असो नसो, तुम्ही दारात असो, गाडीत असो, कुठे असो, अखंड स्मरण करत राहा. हा, आणि वेळ पडला तर बसूनही करा, डोळ्यावर ते तोंडावर ते रुमाल टाकून स्मरण करा. कारण स्मरणा देवानं काय, आचार्याने काय म्हटलेलं आहे या कलियुगामध्ये, देव दुर्लभ, देव दुर्लभ आहे, कारण देव कोणीच पाहिला नाही आहे. देवा ते आठवी तो तयापाशी दुर्लभ. म्हणून देव आठवण करणारा हा दुर्मिळ आहे, साधक आहे, तो आपल्याला भेटत नाही देवाची आठवण करणारा. म्हणून होईन तेवढं त्या देवाचं स्मरण करा. तुम्ही दुर्लभ व्हा या जगामध्ये, तुम्ही दुर्लभ व्हा. तुम्ही देवाची आठवण करून दुर्लभ व्हा लोकांना, का देवा ते आठवी तो दुर्लभ म्हटलेला आहे. म्हणून जास्तीत जास्त स्मरण करून त्या देवाला प्रसन्न करायचा प्रयत्न करा. आणि देव दुर्लभ, देव कोणीच पाहिला नाही आहे.
आता आहे, आता अलीकडे आपण त्या काल्पनिक श्रीचक्र जयंती साजरी केली शासकीय स्तरावरती. श्रीचक्र स्वामीचा आपण त्यांना फोटोही दिला, पण श्रीचक्र स्वामीचा फोटो आहे का तो विचार जर केला तर श्रीचक्र स्वामीचा तो फोटो आहेच नाही. कारण का तो कोण्यातरी चित्रकाराने कल्पना करून काढलेला फोटो आहे. तो फोटो वंदनीय नाही, पूजनीय नाही. तो श्रीचक्र स्वामीचा आहेच नाही, तर मग त्याचं वंदन पूजन दूर झालं. पण समजा असतंही इने केने प्रकारे समजा एखाद्या चित्रकाराने अजानुबाहू लंब करणं, जशी श्रीमूर्तीचा हुबेहूब देवान त्यानं काढली समजा आणि हुबेहूब श्रीचक्रस्वामी त्यानं फोटोमध्ये बसून बी दिले, तरी देखील फोटो आपल्याला वंदनीय नाही, पूजनीय नाही, तिथं हात चढवणे नाही आहे. कारण का आपण महानुभावपंथी मूर्तीपूजा करतच नाही. मूर्तीपूजा आपण करतच नाही तर फोटोची पूजा काय करणार? पण आता शासकीय स्तराला तो फोटो गेलेला आहे. आता शासकीय लोक ते जयंती श्रीचक्रस्वामींची जयंती साजरी करून राहिले, पण आपण महानुभावपंथीय लोक फटवाला हार पूजा करत नाही. म्हणून देव दुर्लभ आहे. देव दुर्लभ आहे तर देवाला कोणी पाहिलंच नाही तर देवाचा फोटो आपल्याला काय समजणार आहे? म्हणून आपण जे महानुभावपंथी आहे वाहून जाऊ नये. शासकीय स्तराला ते लोक जयंती साजरी करत आहेत तर आपण त्यात वाहून जाऊ नये, आपण त्या फोटोला हार चढू नये किंवा त्या फोटोचं गंधाक्षताही करू नये. हा विकल्प आहे. हा विकल्प धीरे धीरे तुम्हाला देवताजन विकल्पाकडे घेऊन जाईल आणि तुमच्या एकनिष्ठ जे भक्ती होती देवाची ते तुमची सगळी चालली जाईल. म्हणून जे महानुभावपंथी आहे, जे अन्वयी आहेत, त्यांनी लक्षात घ्या की आपल्या धर्मामध्ये फोटोपूजा नाही, मूर्तीपूजा नाही. आपल्यामध्ये फक्त देवाची स्थानाची पूजा आहे. देवानं सांगितलेले ओटे गोटे नमस्कारणे, म्हणून ते ओटे गोटे देवाच्या संबंधात श्रीचरणाखाली आलेले पाषाण ते नमस्करणे आहे, ते पूजा आपण करायला पाहिजे. तेच आपलं खरं साधन आहे. स्थान, प्रसाद, भिक्षू, वासनिक हे आपले चार साधनं आहेत. याच्या पलीकडे पाचवं साधन कोणतंच नाही आहे. मग एक शास्त्र आहे. शास्त्र हे उपसाधन आहे. आपल्या स्थान, प्रसाद, भिक्षुक, वासनिक हे उपसाधन आहे. मुख्य साधन म्हणजे शास्त्र आहे. का ज्ञानीविन काही धर्म असे, ज्ञानाशिवाय धर्म नाही आहे. म्हणून ज्ञान महत्त्वाचं आहे. म्हणून <coughs> आपण जास्तीत जास्त शास्त्र काढण्याचा प्रयत्न करा आणि शास्त्र काढून त्या शास्त्रानुसार वागण्याचा प्रयत्न करा. कारण शास्त्रामध्ये सर्वज्ञान सांगितलेले जे नियम आहेत ते जसे तसे आहेत तसे वागण्याचा प्रयत्न करा. म्हणून मूर्तीपूजा, हारपूजा, फोटोपूजा हे याच्या आपण बळी पडू नये. हे या नवरात्रानिमित्तानं मला तुम्हाला थोडं सांगायचं होतं. आणि दुसरी गोष्ट, बलवत्तरा दुर्बलम, बलवत्तरामध्ये दुर्बळ कधीही बाधते. म्हणून आपण लक्षात घ्यायचं काय, बलवत्तर पाहायचं का काय आहे, म्हणून ते बलवत्तर पाहून आपण क्रय विक्रय म्हणा बाहेरचं अन्न घेणं करायला काही हरकत नाही. तुम्हाला जसं ज्याप्रमाणे सांगितलं तसं. बाकी 9 दिवस तुम्ही कटाक्षानं पाळा आणि होईन तेवढं आवारा शिवरा देवतेच्या आवारा शिवारात टाळा जाण्याचं आणि होईन तेवढं तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्या ठिकाणी जाणं टाळा. हे महत्त्वाचं आहे या नवरात्रामध्ये. हे या नवमीच्या निमित्तानं तुम्हाला मी सांगू इच्छितो, त्याचं आपण काटेकोरपणे पालन करा आणि होईन तेवढं त्या देवाच्या स्मरणात पारणात आपला वेळ घाला. हेच या निमित्तानं मी आपल्याला सांगू इच्छितो. दंडवत प्रणाम.